नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जी आहे ती समोर आली आहे. कारण की आपल्या पिकांच्या भरोशावर दिवाळी होणार होती, परंतु ते पीक जे आहे ते अतिवृष्टी आणि महापुरात मातीमोल झाला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी कशी होणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला होता. परंतु दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम जमा केली जाईल असा शब्द आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता, परंतु तो शब्द आजतागायत जो आहे तो पूर्ण झाला नाही. परंतु आपल्या आता एका जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, कारण की जवळपास 6,78,592 शेतकऱ्यांसाठी 772 कोटी 36 लाख 45 हजार रुपये जे आहेत ते आज देण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळे दिवाळीपूर्वी सरकार जे आहे ते शेतकऱ्यावर प्रसन्न झालं असून लक्ष्मीपूजनापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर लक्ष्मी वर्ग करण्यासाठी महसूलची यंत्रणा जी आहे ती आज दुपारपासून कामाला लागली आहे. आणि यामुळे सध्या आपल्या सोलापूर जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्याचा जो निधी आहे तर तो निधी म्हणजेच की मागील 21 सप्टेंबरपासून महापुराचं संकट शेतकऱ्यांवर ओढवलं होतं आणि या संकट येऊन एक महिना होण्यापूर्वीच राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम जमा करत आहे आणि NDRFमधून 2 हेक्टरपर्यंत भरपाई देण्याचा नियम आहे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्या सरकारने भरपाईसाठी 3 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यामुळे आज घेतला जो शासन आहे तर यामध्ये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 772 कोटी रुपयांची मदत जी आहे तर ती करण्यात आलेली आहे आणि जो उर्वरित 1 हेक्टर आहे तर त्यासाठी दुसरा शासन निर्णय 1 ते 2 दिवसामध्ये निर्गमित करण्यात येईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. परंतु आज रविवार म्हणजे की शासकीय सुट्टीच्या दिवशीसुद्धा राज्यातील 23 जिल्ह्यातील 33,65,544 शेतकऱ्यांसाठी 3,258 कोटी 56 लाख 47 हजार रुपयांच्या मदतीचा शासन निर्णय आला आहे. आणि आज दुपारी शासन निर्णय झाल्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सर्व तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांच्या याद्या तात्काळ अपलोड करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि आज दुपारपासून जवळपास सर्वच तालुक्यातील महसूल यंत्रणा याद्या अपलोड करण्याच्या कामाला लागल्या आहे आणि आज रात्रभर व उद्या दुपारपर्यंत हे काम पूर्ण करून उद्यापासून म्हणजेच की सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीची रक्कम जी आहे ती वर्ग केली जाणार आहे. आणि त्यामुळे महापुरामुळे संकटात दिलेला शब्द पाळल्याने बाधित कुटुंबाची दिवाळी साजरी करण्यासाठी आर्थिक मदतीचा मोठा आधार होणार आहे आणि या मदतीमुळे शेतकऱ्यांचं संपूर्णतः पुनर्वसन होणार नाही, पण सरकारने दाखवलेली तत्परता जी आहे तर ती कौतुकास्पद असणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर जवळपास आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे.